महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही निघालो होतो Alibag ला. तर Alibag ला जाताना सासूबाईंनी आधीच सांगितलं होतं की तिथं स्टे करू नका, कारण की शनिवार रविवार भरपूर पैसे घेतात. त्याच्यामुळं आम्ही स्टे करायचं टाळलं, म्हणून सकाळी लवकर निघालो. सकाळी लवकर निघाल्याच्या नंतर ना तुम्ही बघू शकता की हे जे रूम्स आहेत हे 3-4 हजाराच्या पुढं, 6 तासाला 3000 रुपये सांगितले होते. आम्ही एक विचारपूस केली होती अशीच म्हणून. त्याच्यानंतर ना मग हे Alibag च्या नावाच्या तिथं थांबलो. तिथं पूर्ण म्हणजे आता पाणी सकाळ सकाळ पाणी नसतंच ना, त्यामुळं काय लवकर गेलं तर ना फक्त त्या बीचवर फिरायला तुम्हाला जास्त भेटतं. आणि एक म्हणजे तुम्हाला कुलाबा किल्ल्याला चालत जायला जाऊ शकता तुम्ही आरामात. आता पिल्लू आमच्यासोबत होते म्हणून आम्ही काही गेलो नाही, म्हणलं नंतर ना जाता येईल आपल्याला. त्याच्यामुळं आम्ही तिथंच थांबलो, पाण्याची वाट बघत होतो की पाणी किती आउट.
तिच्यामुळे माझ्या कॅमेरा चालू राहता नसा राहता ना भरपूर.
हां.
आणि 50% होता.
इकडे बघ पाय, हस हसे जास्त सावलं यू
घ्या ना.
घेऊन आले शेवपुरी आणि मी दिलं बायकोला, म्हणला बायको I love you, I love you बेटा का, बेटा का I love you पिल्लू बोल. बायको ऐक की मी काय म्हणतो, आता बघ Alibag ला आलोय आपण, Alibag च्या बीचवर पण आलोय, बरोबर का नाही?
हा हा, बोला की. हा.
बाकी काय नाही, फक्त मी कोणाकडे बघत असलं माझ्याकडे नजर म्हणजे रागाने बघू नका प्लीज. हा प्लीज. हा घरी घरी गेलो तर राग नाही काढायचा.
तुम्हाला आवडेल ना? तुम्हाला आवडेल ना?
नाही नाही, पण घरी गेलो राग नाही ना काढणार.
तुम्हाला आवडेल ना?
हा असं तसं नाही, म्हणजे एक असलं वाटतंय काय म्हणून म्हणलंय.
तुम्हाला दुसरी मुलगी? मला माहिती तुम्ही नाही बघणार.
ओके, आहे तेवढा विश्वास तरी आपण बघायचं थोडं थोडं. हे मला दे की गोळा.
तीन ना तीन, दोन मोठे.
कशाला?
दे की एक खाऊ दे की.
कशाला?
सायली सायली.
बरं म्हणून शुगर आहे ना?
मग आम्ही चेंजिंग रूमकडे गेलो तर तुम्ही बघू शकता इथं गरम पाणी पण अवेलेबल होतं. ते पहिलं हात घाला म्हणतात गरम पाण्यात, आणि मग गरम पाणी पण तिथं आम्ही बघितलं, 35 रुपयात गरम पाणी होतं. मस्त आंघोळ बिंघोळ करून मग आम्ही निघालो समाधान हॉटेलला. तर हे समाधान हॉटेल आहे, खूप भारी हॉटेल आहे. नॉनव्हेजवाल्यांसाठी एक नंबर हॉटेल Alibag मध्ये जर असेल तर कुठलं ते समाधान हॉटेल आहे. तुम्ही बघू शकता. त्याचा ॲड्रेस पण मी तुम्हाला सांगतो. तुम्ही कोणाला तिथे विचारलं तरी ते तुम्हाला सांगतील की समाधान हॉटेल कुठे आहे. तरी पण सांगतो की हिरकोट की तलाव कुठे विचारायचं, हिरकोट तलावाच्या लाईनीतच हे समाधान हॉटेल आहे. नॉनव्हेजवाल्यांसाठी खूप भारी आहे, व्हेजवाल्यांचे पण चांगलं आहे व्हेजवाल्यांसाठी, पण एवढं काय खास मला वाटलं नाही, पण खूप भारी आहे नॉनव्हेजवाल्यांसाठी. तुम्ही बदकं बिदकं बघू शकता. हिरकोट तलाव पण खूप भारी आहे. आणि आपल्या ऐतिहासिक लोकांसाठी इथं प्रत्येकाचे नाव आहेत, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर ना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, म्हणजे हे प्रत्येक जिथं जिथं हे जे काय बोलतो आपण ह्याला, चौकोन आहेत, त्या चौकोनीच्या तिथं प्रत्येक ठिकाणी सगळ्यांचं ऐतिहासिक हे लिहिलेलं आहे आणि हे खूप भारी आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता JSW company, जे तुम्ही Alibag ला जाताना ही खूप मोठी कंपनी आहे. इथं माझा मेहुणा जॉब करतो. तर ह्या कंपनीचं म्हणजे स्टीलची सगळ्यात मोठी कंपनी म्हणून इथं ओळखली जाते आणि इथले आजूबाजूच्या गावांना हे तर खूप भारी आहे. म्हणजे नाही का उत्पन्न, मग टेन्शन नाही राहत की कामं भरपूर आहे तिथं. प्रॉब्लेम फक्त एकच आहे की इथं म्हणजे पहिलं पहिलं असं व्हायचं की रोज एक दोन जण मारायचे. त्याचं कारण असं होतं की तेवढं रिस्की काम आहे. तुम्ही बघू शकता, तो धूर बघू शकता, एवढं आतमध्ये गरम होतं. मेवना पण सांगतो कधी कधी की खूप रिस्की काम आहे. पण जरी समजा कधी अशी गोष्ट घडलीच तरी JSW company त्यांच्या फॅमिलीला पैसे देऊन बी त्यांच्या घरातला एक माणूस कामाला परमनंट लागतो डायरेक्ट. तर तरीसुद्धा आता कामच करायचं म्हणल्याच्या नंतर ना सगळ्यांना हा विचार पडतो आणि इथले लोक कामाला येतात. पेमेंट बी चांगले आहेत, भरपूर चांगले असल्यामुळं सगळे इथं कामाला येतात. JSW company. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.